शहरात एका बंद घरावर निशाणा साधून घरफोडी करणाऱ्या दोघांचा शहर गुन्हे शाखेच्या पथक दोनच्या टीमने पर्दाफाश केला आहे. दोन्ही आरोपीकडून मुद्देमाल सुद्धा जप्त केले आहेत. दोघांची कसून चौकशी केली असता तब्बल गाडगेनगर पोलीस स्टेशन सह अनेक पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक घरफोडीच्या घटना उघडकीस आल्या. या कारवाईत पोलीस पथकाने सोन्याचे चांदीचे दागिने यासोबतच सात लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला. शहरातील बंद घरांना टार्गेट करून घरफोडी करणारी टोळीचे बिंग अखेर शहर गुन्हे शाखा पथक दोन ने उघडकीस आणले. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील पंचवटी कॉलनीत राहणारे रुपेश श्रीधर बेलसरे हे पंधरा मेच्या दिवशी घराला कुलूप लावून आपल्या कुटुंबासह बाहेरगावी गेले होते. या दरम्यान अज्ञातांनी घराचे कुलूप तोडून घरातील सोन्या चांदीच्या सोन्या चांदीचा ऐवजसह रोख रक्कम आणि C C T V camera D V R असा ऐकून सदोतीस हजाराचा मुद्देमाल चोरी केला होता. या घटनेची तक्रार गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. या गुन्ह्याचा तपास करीत असताना गुप्त माहितीवरून शहर गुन्हे शाखा पथक दोनने आरोपीचा शोध घेतला. या प्रकरणात लालखडी इमामनगर राहणारा एकतीस वर्षीय मेहबूब खान वल्द समीर उल्ला खान याच्यासोबतच नालसापुरा राहणारा एकतीस वर्षीय मोहम्मद शोयब वल्द मोहम्मद शाबीर या दोघांना ताब्यात घेतले. आरोपीकडून सात लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल सुद्धा यावेळी जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपीकडून शहरातील तब्बल बारा घरफोडीची कबुली आरोपींनी पोलिसांसमोर दिली आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान भुयारकर, पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र काळे, पोलीस कर्मचारी जावेद अहमद, गजानन ढेवले, दीपक सुंदरकर, संग्राम भोजने आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहेत.
टूचे आमचे टीमने नागपुरी गेट परिसरात राहणारे दोन आरोपींना अटक केलेली आहे, ज्यांनी शहरामध्ये बारा घरफोड्या मागच्या दोन महिन्यामध्ये केल्याचे निष्पन्न झालेले आहे. ते सर्व बारा घरफोडी डिटेक्शन झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यात रिकव्हरीसुद्धा त्यांच्याकडून मुद्देमालाची करण्यात आलेली आहे. यामध्ये आणखी रिकव्हरी करण्याची प्रयत्न सुरू आहे. जेवढे मुद्देमाल गेलेला होता, आतापर्यंत साडेसात लाखाचं सोना आणि चांदीचे दागिने हे या आरोपींनी ज्या व्यक्तीकडे विकले होते, ते ज्या सोनाराकडे ठेवले होते, त्याच्याकडून रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
सर, हे सोनं कुठून मिळालं? ज्वेलरचं नाव?
ते आता आरोपीच्या रिकव्हरीमध्ये डिटेल्स तुम्हाला मिळतील.
आता वळूया पुढील बातमीकडे.